Hello friends, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आंब्यांचं म्हणजे आंब्यांच्या पानाचं तोरण कशा प्रकारे बनवायचं वेगळ्या पद्धतीने. आता तेच तेच तोरण तर आपण दरवेळेस बनवतो, म्हणजे तीच आंब्याची पानं अशी लावून दिली आणि त्याला फुलांचा हार लावला, तर प्रत्येक वेळेला ते एकच एक प्रकारचं तोरण आपण दरवाजावर लावल्यापेक्षा अशा प्रकारे काहीतरी नवीनसुद्धा आपण ट्राय करू शकतो, नाही का? तर बघा, त्याच्यासाठी मी इथे आंब्यांची पानं घेतलेली आहे आणि माझ्याकडे जी फुलं असतात, मी देवासाठी फुलं आणून ठेवत असते पाव किलो असे, तर त्यात त्यातलेच मी फुलं घेणार आहे इथे तोरण करण्यासाठी. तर काही झेंडूची पण फुलं आहे आणि काही अशी वेगळी फुलं पण आहे वेगवेगळ्या कलरची. तर आता मला सांगा, फक्त झेंडूचीच फुलं लावून लावून एकच एक तोरण लावून बोर होते ना. तसं तर झेंडूच्या प फुलांचं खूप महत्त्व असते, मला माहिती आहे, तर तीही सुद्धा फुलं आपण वापरणार आहोत, पण काही आपल्याला आवडतात तीसुद्धा फुलं आपण वापरून छान असं तोरण बनवणार आहोत. तर बघा, इथे मी असे पाच आंब्याचे पानं घेतलेले आहे, त्याचा असा बंच रेडी केलेला आहे. एक मोठं पान मधात घेतलेलं आहे, त्याच्या बाजूला थोडंसं मीडियम साईजचं आणि त्याच्या आजूबाजूला परत छोट्या साईजचं असे पाच पानांचा बंच केला आहे मी आणि त्याला मी इथे स्टॅपल करून घेते आहे. एक स्टॅपल पुरेसं नाही झालं तर तुम्ही दोन दोनसुद्धा स्टॅपल इथे करू शकता, म्हणजे दोनसुद्धा पिना अशा स्टॅपल करून घेऊ शकता. तर आता अशा प्रकारे एक बंच रेडी झाले रेडी झालेला आहे आणि अशाच प्रकारे मी अजून काही बंच आहेत ते रेडी करून घेते आहे. तर आता आमच्या सोसायटीमध्ये आंब्याचे झाडं आहेत, तर त्याचेच पानं मी इथे आणलेले आहेत. तर त्यातले ना काही पानं खराब निघाले, तर वेळेवर मला ते काढून टाकायला लागले आणि माझे टोटल इथे चारच बंच रेडी झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे चार, पाच, दहा म्हणजे तुम्हाला जेवढ्या साईजचं तोरण बनवायचं आहे तेवढे तुम्ही असे बंच करू शकता अशा पानांचे आणि तेवढं मोठं तोरण तुम्ही बनवू शकता. जसं तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती मोठं किती छोटं बनवायचं आहे तसं तुम्ही बनवू शकता. तर बघा, असं दुसरंही सुद्धा मी आंब्यांच्या पानाचा व्यवस्थित असा बंच रेडी केला आहे इथे आणि त्यालासुद्धा मी इथे असं स्टॅपल करून घेते आहे. तर कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना की आंब्यांच्या पानाचं आणि झेंडूच्या पानांच्या तोरणाचं आपल्या इथे किती महत्त्व असते दरवाजाला तोरण लावण्यासाठी. पण त्याच त्याच पद्धतीचं एकच एक तोरण लावून कंटाळा येतो नाही का? तर अशा प्रकारे काही ना काही वेगवेगळी आयडिया आपण ट्राय करायला हवी. तर म्हणूनच म्हटलं चला असं काहीसं युनिक आयडिया तुमच्यासोबत शेअर करते मी, जेणेकरून तुम्हालासुद्धा मदत होईल. आता दिवाळी आहे, सण सण त्योहार सुरू झालेले आहेत, तर आपण तोरण लावतच असतो, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करू शकता. तर बघा, असं मी ते रेडी केलेले होते बंच. त्याच्यानंतर ना मधात परत मी एक असं आंब्यांचं पान आंब्याचं पान घेतलं आहे, त्याला असं फोल्ड करून मी परत इथे स्टॅपल करून घेते आहे. म्हणजे जेव्हा आपण हे असं हारामध्ये हे बंच आहे असा आपल्याला इझिली आपल्याला दोऱ्यामध्ये किंवा मग सुतळीमध्ये आपल्याला तो टाकता येईल. तर इथे असा बंच हा सुद्धा रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे सगळे बंच रेडी केले. त्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे डबल टेप घेतलेला आहे असा आणि तो मी इथे चिटकवून घेतलेला आहे मधात सेंटरला बरोबर. तर त्यानंतर आता मी काय करणार आहे, गुलाबाच्या पाकळ्या घेणार आहे. तर माझ्याकडे ना मोजून एकच गुलाब होतं इथे आणि मोठ्या साईजचं एकच होतं, बाकी छोटे दोन गुलाब होते. तर त्याच्या पाकळ्या काही कामात पडल्या नसत्या माझ्या, तर ह्याच्या मो मोठ्या पाकळ्या होत्या. तर त्याला अशा मी पाकळ्या घेऊ काढून घेतल्या आहे आणि छान असं पाच पाकळ्यांचं असं फुलासारखं एक रेडी केलेलं आहे. म्हणजे असं सिंपल फुलाचंच फुलंच रेडी केलेलं आहे पाकळ्यांचं. आणि ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या मी त्या डबल टेपवर मी चिटकवून घेते आहे आता. तर बघा, जो मी इथे डबल टेप लावलेला होता त्याच्यावर ह्या पाकळ्या मी परत अशा व्यवस्थित स्टिक करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा अशा व्यवस्थित अशा ज्या आपल्या रोज पेटल्स असतात त्या अशा चिटकवून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर सेंटरला तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरचं फूल तुम्ही इथे चिटकवू शकता. तर मी व्हाईट कलरचं चिटकवलेलं आहे. तर छान उठून दिसते आहे आपल्या आंब्यांच्या पानांवर ते रोज पेटल आणि फूल. तर अशाच प्रकारे जे बाकीचे जे मी बंच रेडी केलेले होते ना पानांचे, तर त्यालासुद्धा मी असा डबल टेप लावून घेतलेला आहे सेंटरला आणि त्यालासुद्धा ह्या पाकळ्या अशा मी स्टिक करून घेतली आहे. तर तुम्हाला जर आणखी काही क्रिएटिव्हिटी हवी असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त लेअरसुद्धा करू शकता पेटल्सच्या. तर माझ्याकडे फुलं नव्हती तर मी फक्त पाच अशाच पाकळ्या लावलेल्या आहे आणि जे फूल आहे व्हाईट कलरचं ते मी इथे स्टिक केलेलं आहे. तुम्ही ह्या व्यतिरिक्त दुसऱ्या कलरचं फूलसुद्धा स्टिक करू शकता. तर अशा प्रक प्रकारे ते सगळे बंच जे आहेत ते मी करून रेडी करून साईडला ठेवून दिलेले होते. त्यानंतर मी आता माळ करते आहे अशी एक लांब, म्हणजे आपल्याला तोरण करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी मी व्हाईट कलरचीच माळ केलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जर वेगवेगळी फुलं हवी असतील तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग फुलंसुद्धा इकडे तिकडे करू शकता. तर मी पूर्ण व्हाईट कलरचेच म्हणजे असे फुलं ओवले आहेत. सात सात फुलं मी घेतलेले आहेत. आता माझ्याकडे जेवढे फुलं होते त्याच्या अकॉर्डिंग मी बरोबर असे सात सात फुलं घेतले आणि त्यानंतर जो आपण बंच रेडी केलेला होता ना आंब्यांच्या पानाचा, तो मी मधात म्हणजे सात फुलं ओवल्यानंतर तो बंच मी मधात ओवला आहे आणि त्यानंतर परत जे फुलं आहेत व्हाईट कलरचे ते मी ओवून घेत म्हणजे ओढून घेतलेले आहे धाग्यामध्ये. तर इथे बघा माझी मुलगी झोपलेली होती, तर म्हटलं मी पटपट करून घेते. तर कसलं काय ती उठली आणि ती माझ्याजवळ आली, तर तिला घेऊन मी बाकीचं काम करते आहे इथे. तर असंच असतं मुलांचं, मुलं झोपलेली असली की आपल्याला असं वाटते पटपट आपण आपली जे कामं आहेत ते आवरून घेऊ, पण कसलं काय आपली कामं पण होत नाही तर मुलं उठून जातात. तर तिला घेऊन मी इथे जे माझे म्हणजे जो हार होता ना, जी माळ होती ती पूर्ण करून घेतली. त्यानंतर जी थोडीफार राहिलेली होती ती पण मी इथे पूर्ण करते आहे. तर बघा असं काहीसं आपलं तोरण दिसते आहे. तर माझे ना टोटल इथे चार बंच झाले होते आंब्याच्या पानाचे. जसं की मी तुम्हाला सांगितलं काही पानं जी आहे ती त्यातली खराब होती तर मी ती काढून टाकली. तर असे चार बंच रेडी झालेले होते आणि बघा किती सुंदर दिसते आहे. त्यानंतर थोडीशी माळ माझी बाकी होती ओवायची, तर ती पण मी इथे ओढून घेतलेली आहे. सगळे व्हाईटच फुलं घेतलेले आहेत मी इथे. तर तुम्ही मधात गुलाबाची फुलं पण टाकू शकता तुमच्याकडे असली तर, पण माझ्याकडे नव्हते. तर जे होते तेच मी म्हणजे व्हाईट कलरचे जरा जास्त फुलं होते तर म्हणून मग मी तेच फुलं जास्त यूज केले. तर बघा इथे अशा प्रकारे सगळी जी माळ आहे ती व्यवस्थित सात सात फुलं असे घेऊन मी रेडी केलेली आहे आणि अशी काहीशी आपली माळ दिसते आहे. तर आता बघा सांगा खरंच छान दिसते आहे ना, किती मस्त युनिक वाटते आहे ना. ते सारखे सारखे पानं एकाच पद्धतीने लावून झेंडूच्या फुलांचा हार करून तेच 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 केल्यापेक्षा असं काहीतरी वेगळं केलेलं खूप सुंदर वाटते. आणि तसं तर आपल्या प्रत्येकाच्या दाराला आर्टिफिशियल तोरण असतेच, पण असं सणासुदीला अशा प्रकारे सुंदर असं तोरण जर आपण करून लावलं तर खूप छान वाटते. फार फार तर काय होते, थोडाफार आपला वेळच जातो, दुसरं काही नाही. तर ज्या दिवशी आता समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे तोरण लावायचं असेल त्याच्या आदल्या दिवशीच तुम्ही असं करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, खराबही होत नाही आणि सकाळी मग तुम्हाला तुम्ही लावू पण शकता, तुमचा वेळही जास्त वाया जात नाही. तर आदल्या दिवशीच अशी तयारी करून ठेवायची, छान दिसतं आणि कोणी जर आपल्याकडे आलं तर त्यालाही छान वाटतं बघायला की किती छान युनिक असं काहीतरी केलेलं आहे, नाही का. तर बघा इथे बाकी थोडेफार फुलं काही माझे ओवायचे राहिले होते तर मग ते पण मी ओळून घेतले आणि मी काउंट करते आहे इथे बरोबर सातच आहेत का, कारण की इकडे पण मी सात सातच फुलं ओढलेले होते. त्यानंतर असे आजूबाजूला पण दोन छोट्या छोट्या माळा करायच्या होत्या मला इथे बांधायला, म्हणजे हे जे पानं बांधलेले होते ना ह्याच्या आजूबाजूला एक अशा उभ्या छोट्या माळा करायच्या होत्या. तर दोनच गुलाबाची फुलं होती तर दोनच माळा बनवायच्या होत्या. तर खाली सगळ्यात पहिले गुलाबाचं फुलंच मी घेतलं आणि त्यानंतर माझ्याकडे थोडेफार ना इतर रंगाची म्हणजे इतर कलरची पण फुलं होती, तर मग ते सुद्धा मी व्यवस्थित बघितले, दोन दोन आहेत का, तर ॲक होते दोन असे, बघा पर्पल कलरचं हे फूल आहे. तर आणखी बाकी पण होते तर मी ते दोन दोन काढून घेतले आणि बरोबर दोन माळे करून घेतल्या व्यवस्थित जे फुलं होते त्याच्या अकॉर्डिंग. तर बघा इथे येल्लो कलरचं पण फूल होतं तर ते पण मी इथे टाकून घेतलं आणि काही व्हाईट कलरचे फुलं उरलेले होते तर ते पण मग फुलं एक चार पाच मी ओळून घेतले आणि अशाच प्रकारे मी दोन्हीही माळ करून घेतल्या. तर अशी काही ना काही क्रिएटिव्हिटी आपण करायला पाहिजे घरच्या घरी, छान वाटतं. आणि कसं आहे आता तुम्ही म्हणणार एवढा वेळ कोणाला असतो, तर वेळ तर कोणालाच नसतो. खरं सांगू का, आता माझ्या मुली आहेत, माझ्या मुली पण मला अजिबात काही करू देत नाही, पण मला एवढी आवड आहे ना अशी क्रिएटिव्हिटी करायची.
खूप आवडतं मला असं काही काही क्रिएटिव्हिटी करायला. तर मी काय करते ना, खरं सांगू का फ्रेंड्स, जे आपल्या घरातली रोजची कामं असतात ना ती राहू देते, नंतर करते, पण मला ही क्रिएटिव्हिटी खूप आवडते. तर जो वेळ मला मिळतो ना त्या वेळेमध्ये मग मी मला असं काही करायचं असलं तर ते करते. आणि घरातली रोजची कामं तर आहेच पडलेली, आपण तर ते करतोच, पण असं काहीतरी जे आपल्याला आवडीनिवडी आहे त्या आपण जपायच्या, जेणेकरून म्हणजे आपल्यालाही छान वाटतं आणि अशी काहीतरी क्रिएटिव्हिटी पण होते. तर बघा अशा दोन माळा झालेल्या आहेत सारख्या अशा करून. जे काही फुलं होते जसं की मी तुम्हाला सांगितलं ते मी वापरले आणि त्याच्या अशा बरोबर सारख्या अशा दोन माळी करून घेतल्या आणि त्या आता मी इकडनी तिकडनी साईडला बांधून घेते आहेत. ॲक्च्युली अजूनही तुम्ही करू शकता तीन चार मधात अशा लावायला, पण माझ्याकडे मी जसं सांगितलं तुम्हाला फुलं नाही आहेत म्हणून मग मी दोनच केल्या आहेत. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर बघा असं व्यवस्थित इथे मी हे बांधून घेते आहे आणि माझा जो धागा आहे जो मी यूज केलेला आहे तो साधा धागा आहे. तुम्ही इथे जो हार बनवण्याला हार बनवण्यासाठी जो धागा असतो ना तो वापरला ना तर आणखी छान आपल्याला फुलं वगैरे आहेत ते व्यवस्थित ओढता येतात. ह्याच्यामध्ये काय होतं, हे सटकतात फुलं, त्यामुळे व्यवस्थित बांधता येत नाही. पण माझ्याकडे तो धागा नव्हता तर मग मी जो होता तोच वापरला. तर तुम्हाला सांगते आहे, तुम्ही वापरू शकता तो जो, जर तुम्ही घरी रोज हार करत असणार तर तुमच्याकडे असेलच तो धागा हाराचा, तर तो वापरू शकता तुम्ही, व्यवस्थित होते त्याने तोरण. तर बघा अशा प्रकारे मी हे एक बांधून घेतली माळ छोटी या साईडला आणि इथे फायनली आपल्या तोरणचा लुक जो काही असा आहे, म्हणजे असा काहीसा दिसतो आहे. तर बघा, तर आता दिवाळी येते आहे, तुम्हाला माहीतच आहे दिवाळी अगदी जवळच आलेली आहे. तर येत्या दिवाळीत तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तोरण बनवा आणि तुमचं जे घर आहे ते छान डेकोरेट करा. आर्टिफिशियल तोरण आणल्यापेक्षा अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी जर बनवलं तर खूप छान वाटते. तसं तर आर्टिफिशियल तोरण आपण आणतोच, पण असं काहीतरी घरी बनवलं ओरिजिनल फुलांचं, ओरिजिनल पानांचं तर खूप छान वाटतं नाही का. तर बघा असं दिसते आहे, मला तर पर्सनली खूप आवडलं होतं. आणि माहिती आहे का, तीच आंब्याची पानं आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीने मी बनवलेलं आहे इथे तोरण. तर कसं आहे, असं जर आपल्याला काही युनिक बनवायचं असेल तर आपल्याला थोडाफार आपला वेळ द्यावा लागतो. तर आता थोडाफार वेळ देऊन जर एखादी गोष्ट जर आपल्याला आपल्या मनासारखी बनत असेल, होत असेल तर आपण आपला त्याच्यात वेळ खर्च करायला काही हरकत नाही, माहिती आहे का. आणि आपण स्वतः जर एखादी गोष्ट बनवत बनवत असू तर आपल्याला ती शंभर टक्के आवडतेच, कारण की आपण एफर्ट्स म्हणजे आपले एफर्ट्स असतात त्यामागे, त्यामुळे आपल्याला ती गोष्ट आवडतेच. तर बघा अशा प्रकारे मी गॅलरीमध्ये पण असं हँग करून दाखवते आहे तुम्हाला तोरण की असं काहीसं दिसते आहे. तर आता खरंच तुम्हाला तोरण आवडलं का? आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि एक सांगू का, लाईक शेअर सबस्क्राईब्सचे कमेंट्सचे अजिबात पैसे लागत नाही, पण तरी आपण कंजूशी करतो एखाद्याच्या व्हिडिओला लाईक करायला, कमेंट्स करायला. तर जेन्युअनली तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जर एखाद्याला अशा प्रकारे क्रिएटिव्हिटीची आवड असेल आणि त्यांनाही अशा प्रकारे जर तोरण बनवायचं असेल तर त्यांना नक्कीच मदत होईल. तर तर चला, दिवाळीला तुम्हीसुद्धा तुमच्या दरवाजासाठी अशा प्रकारे तोरण बनवा.
आणि चला आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. परत भेटते नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि हो, टेक केअर.